उपाशीपोटी फळं खाणं ही आपल्या आरोग्यासाठी एक अतिशय उपयुक्त सवय आहे. सकाळी उठल्यानंतर रिकाम्यापोटी फळं खाल्ल्यास शरीराला आवश्यक जीवनसत्व आणि मिनरल्स पटकन मिळतात. फळांमधील नैसर्गिक साखर फ्रॅक्टोज शरीराला तात्काळ ऊर्जा देते आणि दिवसभर ताजेतवाने राहण्यास मदत करते. सकाळी फळं खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, कारण यावेळी शरीरातील एन्झाईम्स सक्रिय असतात आणि फळांमधील पोषक घटक सहजपणे शोषले जातात. सफरचंद, पपई, संत्री, केळी किंवा द्राक्ष यासारखी फळं खाल्ल्याने पोट स्वच्छ राहतं, बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. फळांमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकतात आणि त्वचेचं सौंदर्य टिकवतात. त्यामुळे त्वचा चमकदार राहते, केस मजबूत होतात, वृद्धत्वाचे चिन्ह कमी दिसतात. उपाशीपोटी फळं खाल्ल्याने शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि सर्दी, थकवा, ताण कमी जाणवतो. तथापि उपाशीपोटी सिट्रस फळं, उदाहरणार्थ लिंबू, मोसंबी, संत्री जास्त प्रमाणात खाणं टाळावं, कारण त्यामुळे ॲसिडिटी होऊ शकते. फळं नेहमी ताजी आणि हंगामी असावीत, कारण त्यावेळी त्यातील पोषक तत्वांची मात्रा सर्वाधिक असते. दररोज सकाळी फळं खाण्याची सवय लावा. ही सवय औषधांपेक्षा प्रभावी ठरू शकते, कारण निसर्गाने दिलेली फळं ही शरीराचं संतुलन राखणारी, मनाला ऊर्जा देणारी, आयुष्य निरोगी ठेवणारी अमृत समान देणगी आहेत.